विरारमधील चाळ बिल्डर समय चौहान याच्या हत्या प्रकरणात मीरा भाईंदर vasai virar पोलीस आयुक्तालयाच्या गुन्हे शाखेने अंडरवर्ल्ड दाऊदचा खास हस्तक कुख्यात गँगस्टर सुभाषसिंग ठाकूर याला उत्तर प्रदेशातील फतेहगड मध्यवर्ती कारागृहात अटक केली आहे. मंगळवारी रात्री 12:30 वाजता त्याला मुंबई विमानतळावर आणण्यात आले. त्यानंतर त्याला रात्री 2 वाजता थेट मीरा रोडच्या टेंबा रुग्णालयात नेण्यात आले. तेथे वैद्यकीय तपासणी झाल्यानंतर त्याला काशिमीराच्या जेलमध्ये टाकण्यात आलं. विरारमध्ये राहणाऱ्या समय चौहान या चाळ बिल्डरची 26 फेब्रुवारी 2022 रोजी विरारच्या मनवेलपाडा येथे गोळ्या घालून हत्या करण्यात आली होती. या प्रकरणात 13 आरोपींना मोक्का अंतर्गत अटक करण्यात आली होती. कुख्यात underworld don gangster Subhash Singh Thakur हा या हत्याकांडातील मुख्य आरोपी होता. सुभाष सिंग ठाकूर हा जे जे हत्याकांड प्रकरणात उत्तर प्रदेशातील फतेहगड कारागृहात जन्मठेपेची शिक्षा भोगत होता. मात्र 2019 पासून उपचाराच्या नावाखाली बनारस हिंदू विद्यापीठाच्या सर सुंदरलाल रुग्णालयात तो होता. त्यामुळे त्याला या प्रकरणात अटक करण्यात येत नव्हती. 2024मध्ये सुभाष सिंग ठाकूर याची कारागृहात रवानगी करण्यात आली होती. त्यानंतर सुभाष सिंग ठाकूर याला समय चव्हाण गुन्ह्यात तपासाकामी गुन्हे शाखेने virar या ठिकाणी आणण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया सुरू केली होती. सोमवारी गुन्हे शाखेचे पथक उत्तर प्रदेशात रवाना झाले आणि कारागृहातून सुभाष सिंग ठाकूर याचा ताबा घेतला. त्याला मंगळवारी रात्री मुंबईत आणण्यात आलं. सुभाष सिंग याच्या मीरा भाईंदरमध्ये आल्यानं महाराष्ट्रातील त्याच्यावर असलेले अनेक गुन्हे उलगडण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. vasai virar शहरात असलेल्या गुन्हेगारांना सुभाष सिंग ठाकूर याचा आश्रय असल्याचं सांगण्यात येतंय. किंबहुना अनेक गुन्हेगारी कारवाया या सुभाष सिंग ठाकूर याच्या सांगण्यावरून होत असतात. समय चव्हाण प्रकरणात सुभाष सिंग ठाकूर पोलिसांच्या ताब्यात आल्यानं अनेक गंभीर गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता पोलीस अधिकाऱ्यांनी व्यक्त केली आहे.